आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। जय हो, जय हो। आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। जय हो, जय हो, जय हो, जय हो।
नमस्कार, माझे नाव शरयू मच्छिंद्र जाधव, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आपल्या समोर मतदान या विषयावरती माझे विचार व्यक्त करत आहे. अठरा वर्षाच्या पुढील प्रत्येक माणसाला मतदान करण्याचा समान हक्क देण्यात आला आहे. आपले मत हे बहुमूल्य असून ते आपण योग्य माणसालाच द्याय- द्यायचे आहे. आपण जर योग्य माणसाला मत दिले तर योग्य माणूस निवडून येईल व तो आपल्या गरजा पूर्ण करू शकेल. म्हणून आपण योग्य माणसाला मत देऊन त्या माणसाला निवडून आणायचे आहे. तर मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगेल, सोडा सर्व काम करूया मतदान, सोडा सर्व काम करूया मतदान. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी श्री शिवाजी विद्यामंदिर व सीताबाई भिकोबा शेठ पाटोळे कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राचार्य पदावरती काम करतोय. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक संपन्न होत आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना एक आग्रहाची विनंती करतो की आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क जो तो हक्क बजावावा, अशा प्रकारची मी सर्वांना विनंती करतो. माझे मत माझा अधिकार. धन्यवाद.